राहता तालुक्यातील कोऱ्हाळे येथील श्री गणेश शैक्षणिक संस्थेचे तीन दिवसीय स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांना सामाजिक सहकार, प्रशासकीय व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवरांचे मार्गदर्शन लाभले. महाराष्ट्र माझा या संकल्पनेवर आधारित असलेल्या या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी आपल्या कला आविष्काराद्वारे पालकांसह उपस्थितांची मने जिंकली. या स्नेहसंमेलनाविषयी शाळेचे प्राचार्य रामनाथ पाचोरे, प्राचार्य पंकज खडांगळे व व्यवस्थापक निलेश देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही देण शेतीवाडी आयुष्याचं धन. दादा दिनरात राबोनी.
है सुना ये पूरी धरती तू चलाता है.
अ, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सुविधा देण्यासाठी प्राध्यापक विजय शेटे सर यांनी अ, श्री गणेश शिक्षण संस्थेची स्थापना करून इथे विविध अ, गरीब मुलांच्या, शेतकरी मुलांच्यासाठी अ, शिक्षणाचे मार्ग खुले करून दिले. यामध्ये विद्यार्थ्यांना विविध कलागुणांचा विकास होण्यासाठी विविध सांस्कृतिक अ, कार्यक्रम घेतले जातात. त्या स्पर्धात्मक परीक्षांचे शिक्षणही दिले जाते. त्याबद्दल अ, श्री गणेश शिक्षण अ, श्री गणेश शिक्षण संस्थेतर्फे सर्वांचे आभार.
श्री गणेश शिक्षण संस्था यांनी आयोजित केलेला तीन दिवसीय महाराष्ट्र माझा याच्यावर अ, स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आमच्याकडे संपन्न झाला. यानिमित्त अ, आमच्याकडं प्रमुख पाहुणे पेरे साहेब, त्याच्यानंतर पोपटराव पवार साहेब यांनी येऊन आमच्या मुलांना अ, मार्गदर्शन केले व आमचे मुलं प्रेरित झाले. त्यांचं भाषण ऐकून आमच्या मुलांनी चांगली प्रगती करावी. त्यांनी आल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
अ, श्री गणेश शिक्षण संस्था कोपरगाव अ, या संस्थेचे अध्यक्ष अ, प्रोफेसर विजय जनार्दन शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, कोऱ्हाळे येथे अ, विस्तीर्ण प्रांगणामध्ये Shri Ganesh junior college, Shri Ganesh international school व श्री गणेश इंग्लिश मीडियम गुरुकुल या संस्था कार्यरत आहेत. या संस्थेचे अ, बारावीनंतरच्या ज्या स्पर्धात्मक परीक्षा होतात, या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये जे अ, निकाल आहेत ते निकाल अतिशय म्हणजे उल्लेखनीय आणि वाखाणण्याजोगे आहेत.
म्हणूनच आज <clears throat> जवळजवळ या Shri Ganesh international school, Shri Ganesh English medium Gurukul, Shri Ganesh junior college या तीनही शाखामधील विद्यार्थ्यांची संख्या जवळजवळ दोन हजाराच्या आसपास आहे. आज श्री गणेश इंग्लिश मीडियम गुरुकुल, इंटरनॅशनल स्कूल व श्री गणेश ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन हा कार्यक्रम येथे दिमाखामध्ये साजरा होत आहे. या कार्यक्रमामध्ये दिनांक बावीस, तेवीस व चोवीस डिसेंबर रोजी हजारोच्या संख्येने पालकांनी येथे उपस्थिती लावली. मान्यताप्राप्त <clears throat> वक्ते हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलेले होते. यामध्ये सुरुवातीला जर विचार केला, भास्करराव पेरे जे शिर्डी मंडळाचे D Y S P Sandeep Mitke sir हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. करून पतसंस्थेची चळवळ नुसत्या देश पातळीवर नाही तर देशाच्या बाहेर सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे चालवलेली आहे, राबवलेली आहे. असे ओमप्रकाश तथा काकासाहेब कोयटे हे सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या सर्व कार्यक्रम या सर्व वक्त्यांनी संस्थेच्या <clears throat> कार्याचा उहापोह केला. प्राध्यापक शेटे सर ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची चळवळ तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम किती चांगल्या रीतीने करत आहे हे या सर्व वक्त्यांनी आवर्जून सांगितलं. आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचा हा जो कार्यक्रम आहे, बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमातून या सर्व नामांकित वक्त्यांनी Shri Ganesh English medium Gurukul, Shri Ganesh international school, Shri Ganesh junior college या सर्व विद्यार्थ्यांना बक्षिसे दिली, त्यांचं कौतुक केलं. आणि या कार्यक्रमानंतर ज्या म्हणजे तीनही दिवशी बावीस, तेवीस व चोवीस डिसेंबर रोजी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नृत्याविष्कार, त्याचप्रमाणे गायन, नाटिका, विनोदी कार्यक्रम या सर्व कार्यक्रमातून विद्यार्थ्यांचे कलागुण सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम यांनी केलेलं आहे. या निमित्ताने मी एकच आपल्या सर्वांना सांगू शक इच्छितो की आपण दर्जेदार शिक्षण आपल्या मुलांना देण्यासाठी श्री गणेशचा गांभीर्याने विचार करावा. श्री गणेश पॅटर्न मार्फत आपल्या मुलाच्या यशस्वी भवितव्याची मुहूर्त मोड मुहूर्तमेढ रोवण्यासाठी आपण नक्कीच या संस्थेची दखल घ्याल असे मी या वार्षिक स्नेह संमेलना संमेलनाच्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि भास्करराव पेरे पाटील, ओमप्रकाश कोयटे, <clears throat> त्याचबरोबर येथे जे प्रमुख पाहुणे आलेले होते, या पाहुण्यांनी जो संदेश दिला की मुली शिकवा, मुले शिकवा, कारण जर आपली मुले मुली जर चांगल्या प्रकारे सुशिक्षित झाली, सुसंस्कृत जर झाली तर पिढ्यानपिढ्या आपल्या वाट्याला जे दारिद्र्य आलेलं आहे, दुष्काळ आलेला आहे, अडचणी आलेल्या आहे, त्या अडचणी या शिक्षणाच्या मार्फत आपण दूर करू शकू व ही सुशिक्षित माणसंसुद्धा म्हणजे हा आयुष्यातला सुसंस्कृतपणाचा, शिक्षणाचा, बेरोजगारीचा, स स समाजशीलतेचा जो दुष्काळ आहे तो दुष्काळ दूर करण्यासाठी नक्कीच मदत करतील असे मी ह्या निमित्ताने सांगू इच्छितो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.